नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. तुम्हाला पाहिजे असेल अपलोड केल्यानंतर आमच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लगेच पाहता येईल आमची रेसिपी. तर आज मी बनवणार आहे बीटरूटचे लाडू. हे घेतलं आहे बीट किसून, साखर, रवा, काजूचे गर आणि तूप. साखर तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कारण बीटरूट गोड असल्यामुळे मी जास्त नाही घेतलेली. सगळ्यात अगोदर मी रवा भाजून घेते. बीट हेल्दी असतं खूप. बीटमुळे हिमोग्लोबिन पण वाढतं. कढई गरम झालेली आहे. सगळ्यात अगोदर भाजून घेते रवा. तुम्ही पण सगळ्यात अगोदर रवाच भाजून घ्यायचा आहे. माझा रवा भाजून झालेला आहे. तर मी आता बीटरूट भाजून घेते व्यवस्थित. हलवत राहायचं आहे सारखं आपण रव्याला. आता बीटरूट भाजून घेते. तूप टाकून भाजून घ्यायचं आहे आपण बीट. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तूप म्हणजे हलव्यामध्ये किंवा कोणते ते लाडू बनवतात त्यामध्ये घालू शकता. व्यवस्थित असा बीटरूट किसलेला आहे, हा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. पाणी वगैरे काही घालायची गरज नाही आहे, घालायचंच नाही आहे याच्यामध्ये. बीटरूट किसल्यामुळे लवकर शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकायची आहे साखर. साखर टाकल्यानंतर थोडीशी विरघळलेली आहे, लगेच विरघळते. त्यानंतर टाकायचा हा आपण रवा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण बघू शकताय कसं एकजीव झालेला आणि कलर किती मस्त आलेला आहे. म्हणजे साखर सरगी विरघळून जाते. आपण गॅस बंद करून एक 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे. एक 10 मिनिटानंतर मी साईडला उतरून घेतलेला आहे आणि थंड पण झालेला आहे मस्तपैकी असं. तर मी आता ह्याचे लाडू वळून घेते. असे सगळे लाडू वळून घेते.
इकडे बघू शकताय मी लाडू वळून घेतलेले आहेत, आणखी वळवायचे आहेत, परंतु ही मी प्लेटिंग केलेले आहे.